Parbhani जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व म्हणजे 52 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आला. या पुराचं पाणी शेतात शिरल्यामुळे Soybean, कापूर, Tur, उडीद, हळद, ऊस अशा सर्वच खरीप पिकांचं प्रचंड नुकसान झालं. मुख्यमंत्र्यांपासून सर्वच मंत्री, नेते यांचं नुकसान पाहणी दौरे पाहायला मिळाले, पण अजून एकही रुपयाची मदत केली नाहीये असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
एकरी 25,000 रुपये खर्च केलता, काहीच पाण्यानं सगळं नासून गेलेले. कर्जमाफी करीत नाही सरकार आणि भाव याचं काहीच आता आम्हाला भेटत नाही. मोबदला 7 आणि 8 हजार रुपयानं काहीच होऊ शकत नाही. अशी आमची नुकसान झालेली.
आता जरी Soybean आला असतं तर आम्हाला असं मारून कुठून लईत लई 7 ते 8 हजार रुपये उत्पन्न झालं असतं, त्याच्यापेक्षा जास्त झालं नसतं. मजुरांना 4,000 रुपये घेऊन गेले असते. डायरेक्ट ते वावरात येत सुद्धा नाही म्हणतात. बॅग तुम्हाला तुमचं Soybean येवो की जाओ, आम्हाला आमचे पैसे घट पाहिजेत, काही घेणं नाही म्हणतात.
माझं म्हणणं आहे की एकरी कमीत कमी 1 लाख रुपये द्यायला पाहिजे आम्हाला आणि आमचं जे कर्ज आहे ते कर्ज आमचं माफ करायला पाहिजे. आम्ही असं सरकारला सांगतो. तर हे काय बघा आता, हे कसं Soybean झाले, कसं आमचं पाण्यात गेले समजा. आम्ही काय करणार आता सांगा बरं. हा, याला काहीच राहिलं नाही. कसं खायचं, कसं राहायचं? हा, आता आमचं एवढंच म्हणणं आहे सरकारला की सरकारनं आम्हाला एकरी लाख रुपये द्यायला पाहिजे आणि जे आमच्यावर कर्ज आहे ते कर्ज माफ करायला पाहिजे.